आजच्या विषयाची सुरुवात थोडी वेगळी म्हणजे मंत्र्यांच्या शपथविधीपासून करूया. कोणतीही व्यक्ती जेव्हा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून शपथ घेतो तेव्हा त्याचा आशय पाहिला तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल. अशी अपेक्षा असते की नेते त्यांनी जी शपथ घेतली आहे त्यानुसार वागतील. संविधानानुसार त्या शपथेचं पालन करणंही त्यांना बंधनकारक आहे. पण सध्या आपण पाहतोय की सत्ताधारी सातत्यानं त्यांनी घेतलेल्या शपथेचा भंग करताना दिसतात आणि ही शपथ कोणी राज्यमंत्री नाही तर थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar मोडताना दिसतायत. उदाहरणच घ्यायचं झालं तर बारामती तालुक्यातील मालेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रचार करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री अजित पवारांनी एक वक्तव्य केलं की तुमच्याकडे मत आहे तर माझ्याकडे निधी आहे. पुढे जर तुम्ही पक्षाचे सर्व उमेदवार निवडून दिले तर मी तुम्हाला शब्द देतो की शहराला निधीची कमतरता भासू देणार नाही. जर तुम्ही आपल्या पक्षाचे सगळे उमेदवार विजयी केले तर मी सर्व आश्वासनं पूर्ण करेन, पण जर निवडून आले नाहीत तर मी पण विचार करेन, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. आता हे विधान करताना 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजितदादांनी स्वतःच्या शपथेचा भंग केलेला दिसतो. त्यांच्या या वक्तव्यात त्यांच्या पक्षाला मतदान करणाऱ्यांविषयी ममत्व भाव व त्यांना विरोध करणाऱ्यांच्या विरोधात आकस दिसून येतो. अशाच प्रकारची विधानं अनेक मंत्र्यांनी केली आहेत. तेव्हा असा प्रश्न पडतो की खरंच सरकारची किंवा सरकारमधील मंत्र्यांची वागणूक ही संविधानिक आहे का? अजित पवारांशिवाय त्यांच्याच पक्षाचे नेते आणि माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील तसंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan असतील यांनी देखील अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. यापूर्वी सुद्धा भाजपचे नेते नितेश राणे यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलेलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नांदगावच्या निवडणुकीत जे गाव माझ्या विचारांचे सरपंच देईल त्याच गावाचा विकास मी करणार, नाहीतर करणार नाही. मी स्पष्ट सांगतो, राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेले विद्यार्थी आहोत असं राणे बोललेले. पण अशा प्रकारे मत मागून हे मंत्री स्वतःच्या शपथेचा भंग करत नाहीयेत का? त्यांची ही भूमिका किंवा ही कृती संविधान विरोधी नाही का? त्यांची वक्तव्य म्हणजे एक प्रकारे लोकशाहीचा अपमान तसंच अप्रत्यक्षपणे विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न आहे का? या सगळ्यामागे सत्ताधाऱ्यांची नेमकी भूमिका तरी काय, पाहूयात आजच्या या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. खरं तर निवडणूक म्हटलं तर आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी ही काही नवी गोष्ट नाहीये. पण मला मत दिलं नाही किंवा माझ्या पक्षाला मत दिलं नाही तर मी विकास निधी थांबवेल असं वक्तव्य करणं म्हणजे संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान आहे. लोकशाहीत जनता फक्त सत्ताधारी निवडत नसते तर विरोधकही निवडत असते. त्यामुळे लोकशाहीत जेवढा महत्त्वाचा रोल सत्ताधाऱ्यांचा असतो तेवढाच किंवा किंचित त्याहून जास्त महत्त्वाचा रोल विरोधकांचा सुद्धा आहे.
पण नेत्यांना आणि आपल्या सर्वांना सत्तेची एवढी लालसा झाली आहे की प्रत्येकाला आजन्म सत्तेतच राहायचंय आणि त्यासाठी ते साम दाम दंड भेद सर्व काही वापरायला तयार आहेत. कोणत्याही स्थितीत सत्तेत राहण्याच्या याच भूमिकेतून अशा प्रकारची वक्तव्य सत्ताधाऱ्यांकडून होत असल्याचं दिसतंय. आता अशा प्रकारची विधानं काही नवीन नाहीयेत. 2019 साली राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. त्यानंतर एकनाथ शिंदे बंड करून शिवसेनेतून आणि सरकारमधून बाहेर पडले. त्यासाठी महत्त्वाचं कारण सांगितलं गेलं ते म्हणजे तत्कालीन अर्थमंत्री Ajit Pawar शिवसेनेच्या आमदारांना निधी देत नाहीयेत किंवा निधीचं समान वाटप होत नाहीये. त्यानंतरही अजित पवारांवर अशा प्रकारचे अनेकदा आरोप झाले. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्यावेळी सरकार स्थापन होतं तेव्हा ते सरकार हे सगळ्या जनतेचं असतं, फक्त आपल्या पक्षापुरतं ते मर्यादित नसतं. त्यामुळे राज्यातील सर्व जनतेची काळजी घेणं हे सरकारचं आणि त्यातल्या मंत्र्यांचं संविधानिक कर्तव्य आहे. मात्र सध्याचं राजकारण पाहता जिथे आमचा माणूस निवडून येईल त्याच भागाकडे आम्ही लक्ष देणार अशी भूमिका सत्ताधारी नेत्यांची पाहायला मिळते, जी संविधान आणि लोकशाहीच्या विरोधातली आहे. आता अशी भूमिका जर सत्ताधाऱ्यांची असेल तर विरोधी पक्षांनी राजकारण करू नये का, असा प्रश्न विरोधकांपुढे पडलाय. याशिवाय गेल्या काही वर्षांमध्ये जनता सुद्धा सत्ताधाऱ्यांकडे किंवा सत्तेत बसू शकतो अशा पक्षांच्या बाजूने कौल देत असल्याचं पाहायला मिळतंय. उदाहरण घ्यायचं झालं तर 1995च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार आणि सुधाकरराव नाईक असे काँग्रेस अंतर्गत दोन गट तयार झालेले. या दोघांनीही आपल्या उमेदवाराला जिथे तिकीट मिळालं नाही तिथे अपक्ष उभं केलेलं आणि त्यातून थोडे थोडके नाही तर जवळजवळ 45 उमेदवार हे अपक्ष निवडून आले. या अपक्ष निवडून आलेल्या उमेदवारांची भूमिका ही त्यावेळी स्थापन झालेल्या शिवसेना भाजप युती सरकारमध्ये महत्वाची ठरलेली. मात्र या उलट चित्र सध्या पाहायला मिळतंय, कारण आकडेवारीनुसार पाहायचं तर मागे सांगितल्याप्रमाणे 1995च्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या अपक्षांची संख्या ही 45 होती. त्यानंतर 2019 मध्ये 13 अपक्ष आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत फक्त 2 अपक्ष उमेदवार हे निवडून आले आणि हीच परिस्थिती लोकसभा निवडणुकीत सुद्धा पाहायला मिळते. इतर राज्यांची आकडेवारी पाहिली तर तिथेही अपक्षांची आणि त्यासोबतच विरोधकांची संख्या झपाट्याने कमी झालेली दिसतीये. गुजरातमध्ये भाजप 182 पैकी 157 जागा जिंकली आहे, तर अपक्षांना फक्त 3 जागा मिळाल्या. मध्य प्रदेशमध्ये भाजपला 230 तर अपक्षांना 1, आंध्र प्रदेशमध्ये 175 पैकी एनडीएने 164 जागा जिंकलेल्या तर अपक्षांना फक्त 0 जागा मिळालेल्या. नुकत्याच पार पडलेल्या बिहार विधानसभेचा निकाल सुद्धा ताजा आहे. या सगळ्या आकडेवारीवरून एकच दिसून येतं की जनता आता फक्त उमेदवार बघून मतदान न करता तो उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे, पुढे जाऊन तो सत्तेच्या समीकरणांमध्ये बसतोय का याचा सुद्धा विचार करताना दिसतेय. त्यामुळे अपक्ष तर सोडाच, पण विरोधक सुद्धा आता थंड पडल्याचं दिसून येत आहे. कारण आमचा उमेदवार निवडून दिला तरच विकास कामांसाठी निधी देऊ याचा सरळ सरळ असाच अर्थ निघतो की जर तुम्ही विरोधी पक्षातील किंवा अपक्ष उमेदवारांना मत दिलं तर तुमच्या भागात सरकारकडून विकास कामांसाठी निधी हा दिला जाणार नाही आणि पर्यायी तुमच्या भागाचा विकास हा होणार नाही. त्यामुळे केंद्रात आणि राज्यात ज्यांची सत्ता आहे त्याच पक्षाचे उमेदवार जर आपण आपल्या भागात निवडून दिले तरच स्थानिक पातळीवर विकास व्हायला जास्तीत जास्त मदत होते.
किंवा त्या विकास कामांसाठी लागणारा निधी मिळवण्याचा मार्ग हा सोपा होतो असा समज मतदारांमध्ये रूढ होऊ लागलाय. त्यात सत्ताधाऱ्यांची अशी वक्तव्य जनतेला सत्ताधाऱ्यांच्या बाजूने आणि विरोधकांना संपवणारी ठरताना दिसत आहेत. पण जर लोकशाहीत विरोधकच नसेल, सत्ताधाऱ्यांवर वचक कोणाचा असेल? विरोधकच नसतील तर जैन बोर्डिंग, अमेडियासारखी प्रकरणं जनतेपुढे कशी येतील? त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांची कितीही प्रलोभनं असली तरी त्यांना बळी न पडता योग्य उमेदवार निवडून देण्याचं आव्हान हे जनतेपुढे असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, सत्ताधारी उमेदवाराला मत दिलं तरच विकास निधी मिळेल अशा प्रकारे थेट राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्र्यांनी किंवा एकूणच सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी वक्तव्य करणं हे लोकशाहीला शोभणारं आहे का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.